Bailpola हा सण आपल्या भारतीय सणांपैकी एक सण आहे आणि दरवर्षी आपण बैलपोळा हा श्रावण अमावस्येच्या दिवशी साजरा करत असतो. तर श्रावण अमावस्येला पिठोरी अमावस्या असे सुद्धा म्हटलं जातं आणि ह्या दिवशी ना पूर्ण वर्षभर आपला जे बैल असतात ते शेतकऱ्याला किंवा आपल्या बळीराजाला शेतात धान्य पिकवण्यासाठी मदत करत असतात. तर त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा हा दिवस म्हणजे बैलपोळा. तर माझंसुद्धा घरामध्ये असं असतं की कुठलाही सण असो आपल्या लेकरांना त्याबद्दल माहिती व्हावी आणि आपणसुद्धा तो सण आनंदाने साजरा जर केला ना तर घरामध्ये वातावरण हे उत्साही आनंदी असतं आणि लेकरांनाही एक उत्साह असतो, त्या सणाबद्दल पण माहिती होत असते. तर त्यासाठी आज सकाळपासूनच किमूला आणि स्पर्शूला मी बैलपोळ्याबद्दल माहिती सांगितली आणि त्याप्रमाणे म्हटलं चला आपणही थोडंसं फ्रेश होऊ, जेणेकरून घरामध्ये थोडंसं उत्साही आणि प्रसन्न वातावरण राहतं. घरही मी खूप छान टापटीप सुंदर तयार करून ठेवलेलं होतं. छान रूम फ्रेशनर वगैरे मारून ठेवला, सगळी क्लिनिंग वगैरे माझी सकाळची झालेली होती आणि आता मी माझी स्वतःची तयारी करायला सुरुवात केलेली होती. तर सर्वांना बैलपोळ्याच्या सर्वप्रथम खूप खूप शुभेच्छा. नमस्कार, मी Sunayana, Sunayana the super mom ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी माझं बैलपोळा जो सण आहे त्याच्यासाठी आपण जो गोडाधोडाचा स्वयंपाक करत असतो, त्यानंतर माझं दिवसभराचं जे काही रुटीन आहे तर तेही तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि गोडाधोडाचा स्वयंपाक करायचा म्हणजे वेळ खाऊ असतो, तर तो वेळ खाऊ स्वयंपाक कमी वेळेमध्ये कशा पद्धतीने आपण मॅनेज करायचा, त्याचं प्री प्लॅनिंग किंवा पूर्वनियोजन कसं करायचं ते सगळं आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. खूप कष्टाने व्हिडिओ तयार केलेला आहे. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. तर तुम्हाला मी जसं मगाशीच सांगितलं तर त्याप्रमाणे छान मस्तपैकी बेड वगैरे आटोपून घेतलेले आहे. झालं असं की माझी ना बेडच आटोपायचे राहिलेले होते, कारण किट्टूची तब्येत थोडीशी नरमगर असल्यामुळे ना तिने काय केलं, आज थोडीशी उशिराने उठली. तर मग मी म्हटलं आज सुट्टी आहे बैलपोळ्यानिमित्ताने, तर थोडीसं तिचाही आराम होऊ द्यावा. तर त्यामुळे मी बाकीचं सगळं आटोपून घेतलेलं होतं, पण मग माझा बेड आटोपायचा बाकी होता, त्यामुळे त्यावर छान मस्तपैकी नवीन बेडशीट टाकलं, ते आटोपून घेतलं. त्यानंतर स्पर्शूची आणि किमूची दोघींची तयारी केली मी. आणि किट्टूला पण आहे ना नॉर्मल मी मेकअप करायला लावला, जास्त पाण्यामध्ये म्हटलं नको, सर्दी झालेली आहे तिला तर.
आणि छान मस्तपैकी सोफ्यावर कवर वगैरे लावले आणि घर तर ऑलरेडी माझं पूर्णपणे तयार झालेलं होतं. सगळं व्यवस्थित मी क्लीन करून ठेवलेलं होतं. मग स्पर्शूची आंघोळ झाली तर तिची छान तयारी करून दिली आणि तिला आंघोळ झाल्यानंतर तयारीमध्ये ना तेल लावायला खूप आवडतं. मग तिला मस्तपैकी तेल लावलं, कपडे वगैरे. त्यानंतर मी तयार झाले. मग किट्टूने पण तिचा थोडासा आळस झटकला आणि तिला मी सांगितलं बाळा की बाहेर खूप गारवा आहे आणि खरोखर खूप गारवा आहे बाहेर, तर त्यामुळे मग मी तिला असं गरम जर्किंग घालायला लावलेलं आणि मग तिची पण छान तयारी करून दिली, एक पोनी वगैरे बांधली आणि तिला सांगितलं की पायामध्ये चप्पल कंपल्सरी ठेव. आणि मी तिची वेणी घालून देत होती तोपर्यंत स्पर्शूला तो हवा होता कंगवा, त्यामुळे तिची खूप आणि खूप रडरड चाललेली होती आणि गडबडही चाललेली होती. तर ती तिचे ना केस पण करू देत नव्हती. एकदाचा तिच्या हातामध्ये कंगवा दिला आणि त्यानंतर मग ती मस्तपैकी खुश झाली. तर मग म्हटलं आता चला झाडांना पाणी वगैरे घालू. तर पाणी घालण्याची एवढी आता आवश्यकता कधी पडत नाही, पण जर कधी मध्ये आधी जर जास्त बाल्कनीत पाऊस जर आला नाही तर मग झाडं आहे ना थोडीशी कोरडी पडून जातात. मग त्यामुळे थोडं थोडं पाणी ना मी असं 2-3 दिवस मिळून देत असते. पावसाळ्यात जास्त झाडांना पाणी पण द्यायचं नाही, त्यामुळे ना झाडांची मुळं पण ना खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे जेवढं आपल्याला कमी पाणी देता येईल तेवढं, पण जर सुकली तर त्यांना पाणी देण्याची आवश्यकता असते. तर थोडंसं मॅनेजमेंट आपल्या पद्धतीने करून आणि मग त्यांना पाणी द्यायचं, जेणेकरून जास्त पाण्यामुळे ते खराब पण नको व्हायला. तर मग सकाळचा स्वयंपाक वगैरे माझा सगळा झालेला होता आणि यांना डबा वगैरे दिला, टिफिन देऊन त्यानंतर हे ऑफिसला गेलेले. तर रात्रीचा थोडासा भात होता आणि आमच्या घरामध्ये लाल भात म्हणजे रेड भात खूप आवडतो. तर मी काही नाही, रात्रीचा भात जर उरला ना तर चपात्या झाल्यानंतर जो आपला तवा असतो ना त्यावर थोडंसं तेल टाकायचं, जिरी मोहरीची फोडणी द्यायची आणि थोडंसं लाल तिखट घालायचं, बाकी काही घालत नाही. आणि छान मस्तपैकी फ्राय करते तो. तर फ्राय खूप छान करते, त्यामुळे ना किट्टूला आणि स्पर्शूला दोघींनाही खूप आवडतो तो रेड भात. आणि अक्षरशः त्यांच्या दोघींची ना त्याच्यासाठी तिला असं वाटत होतं मी खावं आणि तिला असं वाटत होतं मी खावं, पण मी स्पर्शूला कमी देत असते कारण रात्रीचा भात असतो त्याच्यामुळे नको लेकराला त्रास व्हायला. पण किट्टू काय ऐकत नाही, त्यामुळे मग मी तिला तो भात थोडासा दिला. आणि त्यानंतर ना बाहेर खूप अशी ना थंड वातावरण होतं, तर मग आणि दूधही थोडंसं उरलेलं होतं कालचं, तर मग म्हटलं चला आपल्याला थोडासा चहा बनवू, कारण मग थोडासा चहा पिला ना तर एनर्जी आल्यासारखं होतं आणि ह्या वातावरणामध्ये चहा पिला का थोडंसं खरंच फ्रेश वाटतं. मग चहा वगैरे ठेवला आणि आज आहे ना थोडंसं पटपट आणि टाईम मॅनेजमेंटनेच काम करायचं होतं मला, अगदी घड्याळाच्या काटावर काम करायचं होतं, कारण रात्री पुरणाचा स्वयंपाक पण होता, दिवसभर लेकरांचं आवरणं झालं, त्यानंतर सकाळचा स्वयंपाक झाला. तर ह्या सगळ्यांमध्ये ना आपल्यालाही थोडासा निवांत मिळाला पाहिजे, सणाच्या दिवशी आपल्यालासुद्धा आराम मिळाला पाहिजे असं माझं थोडंसं असतं. त्यासाठी थोडंसं मी ना प्लॅनिंग केलेलं होतं.
की हा सगळा किचन माझा आटोपून झाला की त्यानंतर थोडासा आराम करायचा. मग त्यामध्ये ना थोडंसं जेवण करणं होतं किंवा स्पर्शूला झोपवणं होतं, किट्टूला औषध देणं होतं, स्पर्शूला औषध देणं होतं, मग थोडासा आराम मिळतो. आणि मग त्यानंतर लगेचच मी म्हटलं जास्त वेळ वाया न घालवतात लसूण सोलायला सुरुवात केली. कारण जर आपण 20 मिनटं पूर्वनियोजन जर केलं पुरणाच्या स्वयंपाकासाठीचं, तर त्यावेळेस ना आपला जो पुरणाचा स्वयंपाक असतो ना, जेव्हा आपण करायला लागतो अवघ्या 15 मिनटात स्वयंपाक होतो आपला. म्हणजे याची प्रचिती मला बऱ्याच वेळा आलेली आहे आणि खूप दिवसांपासून मी आता अशाच पद्धतीने करते. जेव्हा कधी मला पुरणाचा स्वयंपाक करायचा असतो तर जर मला संध्याकाळी स्वयंपाक करायचा असेल तर सकाळी मी 20 मिनटं पूर्वनियोजन करून ठेवते आणि जर मला सकाळी स्वयंपाक करायचा असेल तर आदल्या रात्री मी ते 20 मिनटाचं पूर्वनियोजन करून ठेवते. म्हणजे जेव्हा आपण स्वयंपाक करायला जाऊ ना तर त्यावेळेस आपल्याला खूप सारं सोपं होत असतं. तर मी कशा पद्धतीने नियोजन करते हे तुमच्याबरोबर शेअर करते की ज्यामुळे तुमचा बराचसा वेळ पण वाचेल, तुमची अंगमेहनत वाचेल, तुमचे कष्ट वाचेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला कंटाळवाणं किंवा जी आपली एनर्जी पूर्णपणे निघून जाते आणि शेवटी एवढा स्वयंपाक करून सुद्धा आपल्याला जेवूशी वाटत नाही. एवढा सणाचा स्वयंपाक करतो आपण पण आपल्याला अजिबात त्याच्या खाण्यासाठीची वासना होत नाही. तर असं होऊ नये यासाठी आपण अशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे. तर मी पहिल्यांदा काय केलं, जे मी तुम्हाला सांगितलं ना की थोडा वेळ मी आराम करणार होते, तर स्पर्शू झोपली तर बसल्या बसल्या पहिल्यांदा 5 ते 10 मिनटं मी लसूण सोलण्यापासून सुरुवात करत असते. भरपूर असा लसूण मी सोलून घेते, मग तो हाताने चोळून झालं किंवा सोलायचा असेल तर सोलून घेते, कारण गावठी लसूण फार लवकर सोलला जातो. आणि त्यानंतर की लगेचच एका बाजूला आहे ना मी आपली जी डाळ असते हरभऱ्याची डाळ, तुम्ही ज्याचं पुरण तुम्हाला करायचं आहे, हरभऱ्याच्या डाळीचं हवं असेल तर हरभऱ्याची डाळ किंवा मुगाच्या डाळीचं पुरण हवं असेल तर मुगाची डाळ, अशी मी कुकरला लावून दिली. आणि त्यानंतर अगोदरच आधीमध्ये जेव्हा कधी मला वेळ मिळाला ना तर मी गूळ किसून ठेवत असते. पण आता 1 वाटी गूळ मला मिळालेला होता आणि 2 वाट्या डाळ मी शिजत घातलेली होती. तर माझं प्रमाण असं असतं पुरणासाठी 2 वाट्या जर डाळ मी जर पुरणासाठी जर शिजत घातली तर मी 2 वाट्या बरोबर गूळ घेत असते आणि 4-5-6 चमचे त्याच्यामध्ये साखर घालत असते जेव्हा आपण पुरण करतो तेव्हा. तर त्याच्यामुळे ना पुरण एकसंध व्हायलासुद्धा खूप सारी मदत होते. आणि ही जी मोठी भांडी आपण काढतो ना पूर्वतयारीमध्ये, म्हणजे जसं की कुकर झालं किंवा जो गुळाचा जो चिकट झालेला आपली कढई असते किंवा चाकू असतो किंवा काही आपण प्लेट वगैरे काढतो ना, तर चाळणी असते पुरणाची, हे सगळे जे मोठे किंवा चिकट भांडे असतात ना, तर हे ना आपण अगोदर जर घासून ठेवले तर नंतर जेव्हा आपण स्वयंपाक करायला जातो ना तर त्यावेळेस ना भांडे पण कमी निघतात, आपले कष्ट पण वाचतात आणि कंटाळा पण येत नाही. मग त्याच्यामुळे ना काय केलं, एक वाटी जे गूळ माझा बाकी होता तो मी चिरून घेतला आणि त्याच्यानंतर जोपर्यंत आपल्या डाळीला शिट्ट्या होतो त्या 6 शिट्ट्यांमध्ये किंवा 7 शिट्ट्यांमध्ये डाळ एकदम व्यवस्थित शिजल्या जाते. फक्त आहे ना कुठलंही आपल्याला जर पुरण करायचं असेल ना तर ते आपण गुळामध्ये जे मिक्स करतो ना तर त्याला पूर्णपणे कोरडं होईपर्यंत आपण छान मस्तपैकी परतून द्यायचं. आपण काय करतो, मिक्स झालं डाळ आणि गूळ की थोडंसं ओलचटच असतं आणि लगेचच आपण ना पुरण करायला घेतो, त्याच्यामुळे पुरण आहे ना पातळ होतं आणि चपात्या व्यवस्थित होत, सॉरी चपात्या नाही, पोळ्या व्यवस्थित होत नाही किंवा त्या फुगत पण नाही. तर त्यासाठी ना व्यवस्थित आपण पुरण जे आहे ना ते घट्ट होऊ द्यायचं, त्याला जास्त फ्लेम द्यायची आणि नंतर घट्ट गोळा झाला की तेव्हाच मग ते पुरण आपण करायला घ्यायचं. तर त्या पोळ्या पण आहे ना खूप सुंदर होतात. तर मधल्या वेळेत बघा माझी डाळ होईपर्यंत मी भज्यांचं पीठ मला कालवायचं होतं, तर त्यासाठी ना मी हिरवी मिरची आणि लसूण याची छान मस्तपैकी ठेचा करून घेतला, तर त्याने ना भज्यांना चव छान लागते. नाहीतर मग नुसते ते पिठाचे गोळे लाल तिखट टाकून जर केले ना तर ते व्यवस्थित होत नाही. आणि बघा एक बाजूला मी मसाल्याचं म्हणजे आपण जी आमटी तयार करतो ना कटाची आमटी, तर त्याचासुद्धा सगळा जे वस्तू आहेत त्या सगळ्या तयार करून घेतलेल्या आहे. जसं की कांदा झालं, खोबरं, टोमॅटो, आलं, लसूण, धने, कोथिंबीर, तर याचं आपण वाटण तयार करत असतो, तर ते सगळं तयार करून झालेलं आहे. आणि आता मी पहिल्यांदा तयार करून घेत आहे आपलं भज्यांचं पिठाचं जे मिश्रण आहे ते मिक्स करून घेते आहे. म्हणजे ते जर मुरलं ना तर आपले भजेसुद्धा खूप सुंदर होतात. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, जसजशा आपण वस्तू घेतो तसतशा त्या वस्तू ना आपण ठेवत चालायच्या, म्हणजे किचनवर पसारा होत नाही. नाहीतर मग स्वयंपाक केल्या इतकाच जर आपण पसारा जर केला किचनवर तर मग तो आवरता आवरता आपल्याला नाकी नऊ येतो. त्यामुळे एक एक वस्तू किंवा एक एक गोष्ट व्यवस्थित विचारपूर्वक करायची आणि त्यासाठी ज्या वस्तू आपण काढलेल्या आहेत त्या पुन्हा फ्रीजमध्ये असेल किंवा त्याच्या जागेवर नेऊन ठेवायच्या. त्यामुळे पसारा कमी होतो, किचन खराब होत नाही आणि आपले कष्ट आणि श्रमसुद्धा वाचले जातात. तर अशा पद्धतीने मी भज्यांचं पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आणि भज्यांचं पीठ यासाठी मिक्स करून घेतलं कारण मला मिक्सरचं जे भांडं आहे ते पुन्हा लागणार होतं. कारण काय होतं माहिती आहे का, आपण जेव्हा लसूण आणि हिरवी मिरचीचं वाटण तयार करतो ना तर त्यामध्ये डायरेक्ट आपण कटाच्या आमटीसाठीचं वाटणसुद्धा तयार करू शकतो. पण कटाच्या आमटीचं वाटण जर अगोदर तयार केलं तर आपल्याला ते व्यवस्थित धुवून घ्यावं लागतं ते मिक्सरचं भांडं आणि त्यानंतर मग हिरवी मिरची आणि लसूणचा ठेचा करावा लागतो, नाहीतर मग ते भज्यांचा कलर वेगळा येतो किंवा चव वेगळी लागते असं मला वाटतं. त्यामुळे मी पहिल्यांदा हिरवी मिरची लसूणचा ठेचा करून घेते आणि नंतर मग त्या भांड्यामध्ये ना आपल्या कटाच्या आमटीसाठीचं जे वाटण आहे काळ्या मसाल्याचं ते वाटण व्यवस्थित करत असते. तर आता जेव्हा माझं बेसन पिठाचं झालं ना तर एक बाजूला ना मी कुकर खोलून बघितला, पण मला ना डाळ व्यवस्थित शिजलेली वाटली नाही. तर मग मी म्हटलं पुन्हा याला 2-3 शिट्ट्या देऊन घेऊ आपण, कारण ऑलरेडी मी 5 शिट्ट्या दिलेल्या होत्या, म्हणून मी एक्स्ट्रा 2-3 शिट्ट्या देऊन घेतल्या. म्हणून मी तुम्हाला सांगितलं की 6 ते 7 शिट्ट्यांमध्ये डाळ व्यवस्थित शिजल्या जाते. मग हे डिपेंड आहे तुमचा कुकर कसा आहे त्यावरही डिपेंड असतं. तर मग जोपर्यंत त्या शिट्ट्या होत होत्या तोपर्यंत मग मी एका बाजूला काय केलं की आपली कढई असते ना त्याच्यामध्ये गूळ थोडासा वितळत ठेवला आणि त्यामध्ये ना आपली जी हिरवी विलायची आणि काळी विलायची आणि सुंठ याची पूड टाकली आणि त्यामध्ये 4 ते 5 चमचे साखरसुद्धा घातली आणि छान मस्तपैकी त्याला वितळवायला ठेवलं. तर अशा पद्धतीने जर आपण ना सुंठ विलायचीची पूड जर टाकली ना तर आपल्या पुरणाला आहे ना वास आणि सुगंध म्हणतो ना आपण तो खूप छान येतो आणि पुरणही छान एकजीव व्हायला मदत होत असते. तर आता ते एक बाजूला वितळत होतं, मग माझ्याजवळ वेळ होता, मग म्हटलं चला आपण पटकन एका बाजूला जे काही मसाला आपण तयार करत असतो काळ्या मसाल्याचं वाटण, तर त्याचं आहे ना सगळं खोबरं म्हणा, कांदा, आलं लसूण हे सगळं भाजायला मी सुरुवात केली आणि ते पण लगेचच मी दळून घेतलं. म्हणजे मग त्याचं वाटण लगेच रेडी होतं आणि ती एक गोष्ट हातावेगळी होते. म्हणजे लगेचच आपले जे काही मिक्सरचं भांडं असेल किंवा ज्या काही छोट्या मोठ्या गोष्टी झालेल्या असतील ना तर त्या आपल्याला लगेच बाजूला करून देता येतात. तर आता मी इथे प्राधान्य दिले, म्हटलं हे भांडे आपण नंतर घासू, पहिल्यांदा बराचसा वेळ आहे आपल्याजवळ, तर पहिल्यांदा आहे ना कणिक भिजवून घेऊ, कारण पुरणाची कणिक जी असते ना ती चांगली मुरली गेली पाहिजे. तर त्यासाठी मी काय करते, एक चमचा छान तूप घेते आणि त्याच्यामध्येच थोडीशी हळद घालते आणि गरम करून घेते आणि मग मीठ आणि पाण्यामध्ये ते मिश्रण टाकून आणि छान आहे ना आपलं पीठ भिजवून घेत असते. तर त्याने ना आपल्या पुरणपोळ्या छान मऊसूत व्हायला, एकसारख्या व्हायला किंवा पुरणसुद्धा खूप छान पसरलं जातं. जशी पोळी सरकते तसं पुरणसुद्धा छान सरकलं जातं आणि त्यामुळे ना पोळी पण छान फुगल्या जातात. आणि हे जे माझं पीठ भिजवून झालं की मग आणि एक बाजूला लगेचच माझी डाळ पण शिजवून झालेली होती. तर मग म्हटलं चला आता पुरण आपलं बनवायची प्रोसेस चालू झालेली होती. तर मी तुम्हाला मगाशीच सांगितलं, पुरण जेव्हा आपण तयार करण्यासाठी डाळ जेव्हा गुळामध्ये मिक्स करतो ना तर त्यावेळेस त्याच्यामधलं पाणी जे आहे ते पूर्णपणे किंवा जो ओलसरपणा असतो तो पूर्णपणे काढून टाकायचा, तेव्हाच आपलं पुरण छान होत असतं. तर ते एक बाजूला माझं चाललेलं होतं, तर तोपर्यंत कटाच्या आमटीचं पाणी जे आहे ते एक बाजूला काढून घेतलं. आणि मी काय करत असते, जेव्हा आमटी तयार करते ना किंवा आमच्याकडे सार बोलतो आम्ही, तर त्याच्यामध्ये ना मी वरचं पाणी काहीच घालत नसते. मग जर तुम्हाला आता असा प्रश्न पडला असेल तर जेव्हा आपण डाळीला शिट्टी देतो तर त्यावेळेस बरंचसं पाणी आटून जातं. तर मग काय करायचं अशा वेळेस, जेवढं तुम्हाला पाणी हवं आहे किंवा जेवढं तुम्हाला आमटी हवी आहे ना सार, तर तेवढं पाणी तुम्ही तापत ठेवायचं एका पातेल्यामध्ये आणि ते पाणी गरम पाणी जे आहे ना तर ते ह्या डाळीमध्ये टाकायचं आणि चांगलं व्यवस्थित उकळून घ्यायचं. गरम पाणी टाकायचं आणि पुन्हा उकळून घ्यायचं, म्हणजे मग डाळीचा पूर्णपणे जो अंश असतो किंवा सार असतो ना तो त्या पाण्यामध्ये येतो आणि मग आपली जी कटाची आमटी असते ना ती खूप चविष्ट व्हायला मदत होते. तर कुठली पण गोष्ट आहे ना थोडंसं म्हणजे तिला रंग जरी नसला खाण्याच्या बाबतीमध्ये पण ती जर चवीला चांगली असली ना तर ती खूप छान लागते. कारण बऱ्याच वेळा माझ्याकडून सुद्धा असं होतं की कटाची आमटी ना हिला तरी येत नाही, पण तरी नसली ना तरी मला चालते, पण ती ना चवीला अशी सुंदर आणि मधुर लागली पाहिजे. ह्या बाबतीमध्ये माझ्या आईची कटाची आमटी जी असते ना ती म्हणजे जगातली एक नंबर आमटी. जर तुम्ही एकदा खाल तर बोटं चाटतच राहाल, इतकी सुंदर असते. आणि तिच्याकडनंच मी शिकलेली आहे ती ही प्रोसेस कशी बनवायची ती. तर मग माझं कणिक भिजवून झालेलं होतं, तर एक सीलबंद डबा होता, त्या डब्यामध्ये छान फ्रीजमध्ये ठेवून दिलं मुरायला. आणि एक बाजूला जोपर्यंत माझी ही डाळ होत होती तोपर्यंत मी भांडे वगैरे सगळे माझे घासून वगैरे घेतले.
पुरण छान एकसंध एकजीव होण्यासाठी काय करायचं, जेव्हा डाळ आणि गूळ याचं छान एकजीव मिश्रण तयार होतं ना तर त्यावेळेस एक तांब्या घ्यायचा आणि जेव्हा आपण त्याला आटवत असतो गॅसवर तर त्यावेळेस त्या तांब्याने छान घसटून घ्यायचं आणि त्याचा पूर्ण एकजीव त्या कढईमध्येच करायचा. म्हणजे जेव्हा आपण पुरण चाळणीतून करतो तर त्यावेळेस चाळणीतून करताना ते खूप सोपं पटकन पण होतं आणि ना जास्त आपलं कष्ट पण जात नाही आणि वेळ पण वाया जात नाही. खूप पण मोकळं असं पुरण व्हायला मदत होत असते.
सगळं प्रिपरेशन फक्त 20 मिनिटांमध्ये झालेलं आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने प्रिपरेशन करून तुमचा बराचसा वेळ वाचवू शकता.
तर माझं आजचं सकाळचं शांत, आनंददायी आणि उत्साही रुटीन, नियोजन व पुरणाच्या स्वयंपाकाची पूर्वतयारी हे सर्व तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. तर चला पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.